नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा 2026, आता बघा मित्रांनो, 2025 ची एक्झामिनेशन आपली झालेली आहे. यानंतर आपण सगळे वाट बघित आहोत 2026 ची एक्झामिनेशन आपली कधी होणार. सो या एक्झामिनेशनचं जर आपण प्रिपरेशनला सुरुवात केलेली आहे तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्या मनामध्ये जे डाऊट निर्माण झालेला आहे तो म्हणजे सिलेबस संदर्भात आहे की येणाऱ्या परीक्षेमध्ये म्हणजे 2026 मध्ये आपल्या अभ्यासक्रमात काही चेंज होणार आहे का, सिलेबस आपला बदलेल का? तर असं जर प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण झालेला आहे तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत मार्गदर्शक स्वरूपाचं ठरणार आहे. जे विद्यार्थी मित्र महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पहिल्यांदा देत असणार किंवा यापूर्वी जरी तुम्ही अटेम्प्ट दिलेला आहे पण क्वालिफाय झालेले नाही, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांना आज संपूर्ण सिलेबस विषयी माहिती या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि सोबतच मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये दोन पेपर असतात. एक पेपर आहे PAPER-1, हा जनरल पेपर आहे. सगळे विद्यार्थी मित्रांना हा जो पेपर आहे कॉमन पेपर असतो, अनिवार्य PAPER-1 आहे. सो या पेपरचं कंप्लीट सिलेबस कोर्स अवेलेबल आहे आणि यासाठी नवीन बॅच जे आहे 1 ऑक्टोबर पासून आपण सुरू करीत आहोत. सो या 1 ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या कोर्समध्ये डेली तुम्हाला 8 वाजता लाईव्ह सेशन्स अवेलेबल आहे. लाईव्ह सेशन पाहिजे तितक्या वेळेस आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकतो. फुल सिलेबसवर आधारित नोट्स आहे. या नोट्स अपडेटेड स्वरूपाचे असेल. संपूर्ण PAPER-1 मध्ये जे महत्त्वपूर्ण टॉपिक विचारले जातं त्यावर आधारित MCQs असणार आहे. सोबतच यामुळे काय होईल, कुठलंही रेफरन्स बुक आपल्याला वापरण्याची आवश्यकता नाही. कंप्लीट PAPER-1 या कोर्सच्या माध्यमातून आपला अभ्यास होणार आहे. सोबतच लास्ट 10 इयर्सचं PYQs आपल्या प्रॅक्टिससाठी अवेलेबल आहे. कारण कुठल्याही परीक्षेचं जेव्हा आपण अभ्यास करीत असतो तर ते परीक्षा संबंधित प्रिव्हियस इयरला कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेले हे सुद्धा आपल्याला माहीत असावं. तर या कोर्सची फीज आहे 3000 रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. PAPER-1 प्रमाणे PAPER-2 देखील तितकंच महत्त्वाचं आहे. PAPER-2 मध्ये आपल्याला 100 प्रश्न विचारले जातात 200 गुणांकरिता. सो PAPER-2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economic, Marathi, chemistry, इंग्रजी आणि हिंदीचं मित्रांनो कोर्स अवेलेबल आहे. याची फीज आहे 10,000 रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा PAPER-2 सोबतच PAPER-1 हा फ्री ऑफ कॉस्ट असेल.
आणि लक्षात घ्या, कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी जी आहे ते 1 इयरपर्यंत राहणार आहे. म्हणजे आज जरी तुम्ही 1 ऑक्टोबरपासून कोर्सला जॉईन केलेलं तरीही नेक्स्ट एक्झामिनेशन आपलं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी राहणार आहे. त्यामुळे आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. तर लक्षात घ्या मित्रांनो, अभ्यासक्रमात काय आहे तर PAPER-1 1 तास आपल्याला दिलेलं असतं है ना. हा, सो 1 तासामध्ये 50 प्रश्न आपल्याला विचारलं जातं. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असतात. याचा अर्थ टोटल मार्क किती असणार आहे, 100 गुणांसाठी ही आपली परीक्षा होत असतं. तर यामध्ये किती युनिट्स आहे, टोटल 10 युनिट्स आहे. सो या 10 युनिट्सला डिवाइड करून घ्या तुम्ही. सर्वप्रथम 6 युनिटचा भाग तुम्ही नोट डाऊन करायला हवं. 6 युनिटमध्ये पहिलं युनिट आहे अध्यापन अभियोग्यता, संशोधन अभियोग्यता, त्यानंतर कम्युनिकेशनचा घटक येणार यामध्ये, ICTचा भाग यामध्ये येणार युनिट 8, सोबतच युनिट 9 लोकविकास आणि पर्यावरण आणि युनिट 10 आहे उच्च शिक्षण प्रणाली. सो हे जे टोटल 6 युनिटचा भाग आहे मित्रांनो, यांवर आपले 60 गुण डिपेंड करतात. म्हणजे 60 गुणांसाठी या भागातून आपल्याला प्रश्न जे आहे येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारले जाणार. या व्यतिरिक्त आपण 10 मार्कांचा आता विचार करूया, ती म्हणजे युनिट क्रमांक आपण 3चा विचार करूया. युनिट 3 वर आपले टोटल जे आहे मार्क्स डिपेंड करतात 10. यामध्ये काय विचारलं जाणार, पॅराग्राफ आपल्याला विचारले जाणार आहे. ठीक आहे, यासाठी आपल्याला आपलं अंडरस्टँडिंग लेवल जे आहे ते बेटर करायला हवं, जेणेकरून आपण क्वेश्चनचा आन्सर व्यवस्थित देऊ शकू. आता राहिलेलं 3 युनिटचा भाग आपण बघून घेऊया. राहिलेलं 3 युनिट कोणते आहे, तार्किक तर्क, गणितीय तर्क आणि डेटा इंटरप्रिटेशन. या तीनही जे युनिट आहे ते प्रॅक्टिकल आहे. सो हे प्रॅक्टिकल आहे, it means आपल्याला काय करावं लागेल, प्रॅक्टिस करावं लागेल. बेसिक मॅथ विषयी आपल्याला माहीत असावं. लॉजिकल रिझनिंगवर भरपूरसे प्रश्न विचारतात. DI 2 येऊ शकतं, किंबहुना 1 DI देखील आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जातं. सो हे 10 युनिटचं सिलेबस कशा प्रकारे आहे तर बघा, पहिली युनिट जी आहे ती आपली टीचिंग ॲप्टिट्यूडची आहे. ठीक आहे, कशी आहे, टीचिंग ॲप्टिट्यूडवर आधारित हे युनिट आहे. यामध्ये अध्यापनासंबंधी संकल्पना, अध्यापनाची उद्दिष्टे, then level of teaching मध्ये MLT, ULT आणि RLT, ULT, RLT, RLT यावर आपल्याला अभ्यास करायचा आहे. इथून आपल्याला वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न येतात. या व्यतिरिक्त शिकणाऱ्यांची वैशिष्ट्ये हा देखील घटक तितकाच महत्त्वाचा आहे परीक्षेसाठी. विद्यार्थ्यांचं वैशिष्ट्य देखील आपलं एक अंडरस्टँडिंगवर या भागातून प्रश्न विचारले जातात. शिक्षक शिकणारा आणि सहाय्यभूत सामग्री हा एक महत्त्वाचा घटक आहे, पण त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे शिक्षक केंद्रित पद्धती आणि लर्नर सेंटर मेथड आहे. या व्यतिरिक्त स्वयंप्रभा आणि मूकवर देखील प्रश्न येतातच.
पारंपरिक आणि आधुनिक ICTचा प्रयोग आपण अध्यापनात कशा प्रकारे करतो किंवा अध्ययन समर्थन प्रणाली कोणत्या आहे, तर यावर देखील प्रश्न येतात. मूल्यांकनाचे घटक किंवा मूल्यांकनाचं प्रकार जे आहे इथून देखील प्रश्न अनेकदा आपण बघितले आहे, PYQsच्या माध्यमातून विचारलेला आहे. सो हे युनिट 1 आहे, यामध्ये कुठलंही चेंज आपल्याला दिसून येत नाही. इफ म्हणजे इन केस आपण बोलत आहोत, जर कधीही सिलेबसमध्ये चेंज झालं तर 20%च्या वर सिलेबसमध्ये सहसा बदल होत नाही. ठीक आहे, त्यामुळे घटक आपल्याला हाच अभ्यास करायचा आहे. ते सेम त्याचप्रमाणे संशोधन अभियोग्यतामध्ये काय अभ्यास करूया आपण. सर्वप्रथम संशोधन म्हणजे काय, संशोधनाचा अर्थ, संशोधनाचे प्रकार, संशोधनाचे वैशिष्ट्य, हा पहिला घटक आपण अभ्यास करायचा. ठीक आहे, यानंतर positivism and post positivism approach काय आहे, ठीक आहे, हे खूप महत्वाचं आहे. तर हा एक टॉपिकवर प्रश्न लास्ट इयर सुद्धा आलेला आहे, तर महत्वाचं ठरतो. Then संशोधन पद्धतींवर, मग ते प्रायोगिक असू द्या, वर्णनात्मक असू द्या, ऐतिहासिक असू द्या, गुणात्मक किंवा मात्रात्मक पद्धती, सगळ्यात महत्वाचं आहे. कधी ना कधी या भागातून आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न जे आहे ते विचारलेले आहे. यानंतर थिसिस आणि लेखन कसं करता, संदर्भ शैली हे अभ्यास करावं लागेल आपल्याला, आणि संशोधनात ICTचा उपयोग कसं केलं जातो आणि संशोधन नीतिशास्त्र, या सगळ्यांवर अल्टिमेटली आपल्याला प्रश्न जे आहे परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहे. त्यामुळे हा घटक व्यवस्थित करा, 10 मार्कासाठी महत्त्वाचा आहे. त्यानंतर पॅराग्राफचं प्रॅक्टिस सुरुवात करून द्या, युनिट 3 आहे. Then unit 4चं महत्त्व ऑब्व्हियसली 10 मार्कासाठी प्रत्येक युनिट विचारले जाते. तर संवादामध्ये संप्रेषणाचा अर्थ, संप्रेषणाचे प्रकार, संप्रेषणाचे वैशिष्ट्य महत्त्वाचं ठरतं आणि प्रश्न येतात सुद्धा. Then प्रभावी संप्रेषणात मौखिक, गैरमौखिक, आंतरसांस्कृतिक आणि गट संप्रेषण, वर्ग संप्रेषणावर देखील प्रश्न येतात. प्रभावी संप्रेषणातील अडथळे किंवा मास मीडिया आणि सोसायटी, जवळपास सगळ्याच घटकामधून जे आहे कधी ना कधी प्रश्न, इव्हन कम्युनिकेशनच्या ज्या डेफिनेशन आहे, व्याख्या, यावर देखील प्रश्न येतात. युनिट 6 आहे गणितीय तर्क आणि योग्यतेवर आधारित. आता इथे काय काय दिलेलं आहे, तर्काचा प्रकार अभ्यास करायचा आहे, संख्या मालिका, पत्र मालिका, संहिता, संबंध आपल्याला अभ्यास करायचा आहे. इतकंच का नाही, अपूर्णांक, वेळ, अंतर, गुणोत्तर, प्रमाण, टक्केवारी, नफा तोटा, व्याज, सवलत, सरासरी हा सगळं घटक अभ्यास करायचा आहे. या व्यतिरिक्त तार्किक तर्कमध्ये बघा वितर्काची रचना, यातून आपल्याला खूप व्यवस्थित प्रश्न विचारतात, त्यामुळे खूप व्यवस्थित हा घटक जे आहे तुम्ही करून ठेवा. ठीक आहे. यानंतर आहे इंडियन लॉजिकवर देखील प्रश्न विचारलं जातं. मग ते प्रतिमा परमाना असू द्या, ठीक आहे, अनुमाना असू द्या, उपमाना असू द्या, इंडियन लॉजिक जे आहे ज्ञानाचे स्रोत हा घटक महत्वाचा ठरतो, यातून देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. Then data interpretation आलं तर 2 DI येऊ शकतात किंबहुना 1 DI आपल्याला येताना दिसून येईल. आता DI मध्ये बघा बार चार्ट करून ठेवा कसं सोडवायचं, histogram, pie chart, table chart, line chart. आता जरी आपल्याला वाटत असलं टेबलवरच जास्त प्रश्न येतात, पण असं नेहमी होणार का की फक्त टेबलवरच प्रश्न देईल? कधी बार चार्ट येऊ शकतो, हिस्टोग्रामही येऊ शकतो, पाय चार्टही देऊ शकतात. ठीक आहे, त्यामुळे सगळेच प्रकार कशा पद्धतीने आपण लवकरात लवकर सोडवू शकतो याची प्रॅक्टिस मित्रांनो तुम्ही करायला हवी. यानंतर आहे ICT. So ICT शब्दावली विचारली जातं, ठीक आहे, शॉर्ट फॉर्म फुल फॉर्म करून ठेवायला हवं आपल्याला. Then internet, intranet, email, audio, video conferencing वगैरे विचारतात. उच्च शिक्षणातील हे जे डिजिटल उपक्रम आहे यावर तर हमखास लक्ष द्या, कारण यावर आधारित जे प्रश्न आहे ते परीक्षेमध्ये येतात. ICT आणि प्रशासनावर थोडा फोकस आपण करायला हवं. यानंतर युनिट 9चा घटक आहे, हा सुद्धा 10 मार्कासाठी महत्वाचा रोल प्ले करतो परीक्षेमध्ये. पहिला घटक आहे MDG and SDG goals, या गोल्सवर वारंवार प्रश्न आलेले आहे. यानंतर आपल्याला प्रदूषणाचे प्रकार किंवा पर्यावरणीय जे समस्या आहे ते करायला हवं. याही पेक्षा महत्त्वाचे जे घटक विचारलं जातं ते म्हणजे नैसर्गिक आणि ऊर्जा संसाधने, पर्यावरण संरक्षण कायदा, हा तर लास्ट इयर सुद्धा विचारलेला आहे. मॉन्ट्रियलवर देखील यापूर्वी प्रश्न आलेले आहे, रिओवर यावर्षी प्रश्न आलेले आहे, पॅरिसवर प्रश्न येतात, क्लोटोवर आलेला आहे, आंतरराष्ट्रीय स्वैर संघटन यावर्षी सुद्धा विचारलेला आहे. त्यामुळे हा संपूर्ण घटक तितकंच महत्त्वाचं ठरतं. Then आहे उच्च शिक्षण प्रणाली. हा उच्च शिक्षण प्रणाली जी आहे 10 मार्क्ससाठी आपल्या पर्टिक्युलर एक्झामिनेशन मध्ये महत्त्वपूर्ण रोल प्ले करतं. आता उच्च शिक्षण प्रणालीमध्ये सर्वप्रथम आपल्याला उच्च शिक्षण आणि उच्च शिक्षण देणाऱ्या ज्या प्राचीन संस्था आहेत ते अभ्यास करावा लागेल. Then स्वातंत्र्योत्तर टाइम पिरियड म्हणजे 1948 पासून, म्हणजे जे राधाकृष्णन कमिशन आपण बघतो तिथपासून तर 2020चं जे पॉलिसी आहे तिथपर्यंत अभ्यास करायचा आहे. इतकंच नाही तर भारतीय प्राच्य, पारंपरिक आणि अपारंपरिक शिक्षण कार्यक्रम, व्यावसायिक, तांत्रिक आणि कौशल्य आधारित जे एज्युकेशन आहे, मूल्य, व्हॅल्यू एज्युकेशन, एन्व्हायरमेंट एज्युकेशन, धोरणे, शासन आणि प्रशासन, एवढं घटक आपल्याला युनिट 10 मध्ये अभ्यास करायचा आहे. ओव्हरऑल हा संपूर्ण PAPER-1 100 मार्कांसाठी येत असतो आणि प्रत्येकच युनिटला समांतर वेटेज या परीक्षेमध्ये आपल्याला दिसून येतं. कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळे आपण मॅक्सिमम मार्क जे आहे इथे स्कोअर करू शकतो आणि कुठल्याही प्रकारचं सिलेबस सध्या तरी चेंज झालेलं नाही.
SYLLABUS जर चेंज झालेलं तुम्हाला त्या संबंधित माहिती update मिळेल. आणि एक सांगते, तुमच्या एक जे डाऊट आता मनामध्ये निर्माण झालेला आहे SYLLABUS संबंधित, की कुठलंही SYLLABUS जेव्हा चेंज होतं तर 20% पेक्षा जास्त होत नाही, त्यामुळे काळजी करण्यासारखं काहीच नाही. आपण सगळे 2026च्या एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनला सुरुवात करा, कारण एक्झामिनेशनच्या नोटिफिकेशन आल्यानंतर मित्रांनो जर आपण अभ्यास करीत असेल तर त्यामुळे काय होतं, खूप जास्त प्रेशराईज आपण होतो. पण असं आपल्याला करायचं नाही, पूर्वनियोजित पद्धतीने आपण अभ्यास करायला हवं. त्यामुळे व्यवस्थितरित्या या सगळ्या घटकांचा तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. Thank you so much.